Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले बनवून घेणार असाल तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी सोन्याच्या कानातल्यांच्या लेटेस्ट आणि सध्या फॅशनमध्ये असलेल्या डिझाईन्स घेऊन आले आहे. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चोकर मंगळसूत्रांचे काही लेटेस्ट डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. सणावारात तसेच खास प्रसंगी घालण्यासाठी सोन्याची सुंदर कानातले घेणार असाल तर तुम्ही असे फॅन्सी टॉप्स कानातले बनवून घेऊ शकता. न्यू लेटेस्ट डिझाईन्स या आहेत. दिसायलाही अगदी सुंदर डिझाईन्स असून तीन ते पाच ग्रॅममध्ये बनतात. या टॉप्स कानातल्यांमध्ये असे ड्रॉपलेट पॅटर्न देखील खूपच ट्रेंडी आणि स्मार्ट लुक देतात. असे ट्रेंडिंग सुईधागा पॅटर्नचे इयरिंग्स ही यंग आणि स्मार्ट लुक देण्यास मदत करतात. या सुईधागा पॅटर्नमध्ये भरपूर नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. जर तुम्हाला डेली यूजसाठी इयरिंग्स बनवून घ्यायच्या असतील तर तुम्ही असे मॉडर्न डिझाईनचे स्टड इयरिंग्स बनवून घ्या. अशा स्टड इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. दिसायलाही या इयरिंग्स मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. एक ग्रॅमपासून अडीच ग्रॅममध्ये तुम्हाला अशा इयरिंग्स बनवून घेता येतात. जर तुम्हाला लॉंग कानातले घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा लेटेस्ट डिझाईन्स ट्राय करा, स्मार्ट लुक मिळतो. सध्या अशा फिशलॉक बाली इयरिंग्स खूपच ट्रेंडमध्ये आहेत. डायमंड डिझाईनमध्ये अशा न्यू डिझाईन्स सध्या अवेलेबल आहेत. अशा इयरिंग्स तुम्ही डेली यूज करू शकता. कार्यक्रमांमध्ये, पार्टी फंक्शन्समध्ये देखील अशा इयरिंग्स ट्रेंडी लुक देतात. सध्या मोती work, multi colour stone, ruby वर्कच्या अशा सोन्याच्या इयरिंग्सही खूपच फॅशन ट्रेंड करत आहे. जर तुम्हाला सोन्याच्या कानातल्यांमध्ये न्यू लेटेस्ट डिझाईन्स हव्या असतील तर अशा न्यू डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करू शकता. Multi colour stone work, ruby stone, pearl वर्कमध्ये या इयरिंग खूपच स्मार्ट आणि ट्रेंडी लुक देतात. खूपच सुंदर सुंदर अशा इयरिंग डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत. I hope तुम्हाला इयरिंग डिझाईन्स नक्की आवडले असतील. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या जवळ ज्वेलरी शॉपमध्ये दाखवून सेम डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.